मैं मेरी झाशी नहीं दूंगी. अहो, झाशी तुम्ही देणार नाही, लोकशाही आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं, ज्या आत्मविश्वासाने मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणताल, तर त्याच आत्मविश्वासानं तुम्ही मैं मेरे किसानों को उसकी लागत से अधिक मुनाफा मैं देके रहूंगी असं तुम्ही का म्हणत नाही? आणि काँग्रेसच्या काळामध्ये 1 रुपया पाठवला तर 15 पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जायचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आमच्या एका बटनवर 21,000 करोड रुपये कुठल्याही मध्यस्थाविना शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातील विदर्भातील यवतमाळ या ठिकाणी आले होते. त्यावेळेस त्यांनी किसान, नारी, युवा आणि गरीब या 4 स्तंभांवर आपलं सध्याचं भारत सरकार काम करतंय. त्यापैकी किसान अर्थात शेतकरी याच्यावर ते बराच वेळ बोललेत. ते काय काय बोलले हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. पंतप्रधान बोलले की आम्ही विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्या सिंचनाच्या सुविधा फक्त घोषणा आहेत किंवा ती आकडेवारी मोठी दिसतीये, ते कागदावर दिसत आहेत, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. शेतकऱ्यांनी कमेंट्स करून सांगावं. आता तो सिंचनाचा प्रश्न तर आहेच, परंतु सध्या शेतकऱ्यांचा प्रश्न काय आहे त्यांच्या डोळ्यासमोरचा, की या भागामध्ये, या विदर्भामध्ये किंवा विदर्भाला लागून असलेल्या मराठवाड्यामध्ये, या यवतमाळ वाशिममध्ये, या बुलढाण्यामध्ये, या वर्ध्यामध्ये सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे, त्याला भाव मिळत नाही. आता कापसाचे दर वाढायला लागलेत, परंतु सोयाबीनचं काय? सोयाबीन जेव्हा आम्ही काढली त्यावेळेस ती 52 होती, ती आता 42 झालेली आहे. म्हणजे 1000 रुपयानं प्रति क्विंटल सोयाबीन हे रिटर्न आलेलं आहे. त्याचबरोबर तुमचा संत्रा उत्पादक कोलमडून गेला. संत्रा एका उत्पादकानं ते आत्महत्या केल्याबद्दल पंतप्रधानांना त्याच्या दशक्रियेला सुद्धा बोलवण्यात आलं होतं. हा तर प्रश्न आहेच. त्यानंतर पंतप्रधान पुढे किसान या शब्दावर बोलत असताना, स्तंभावर बोलत असताना ते म्हणाले की 2004 ते 2014च्या दरम्यान कृषी मंत्री कोण होते, तर त्यांनी इनडायरेक्टली शरद पवारांचं नाव न घेता टीका केली. तर त्यावेळेस दिल्लीवरनं जे पॅकेज घोषित व्हायचं त्याची मध्येच लूट केल्या जायचं, ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचंच नाही. त्याच्यामुळं आमचं जे सरकार आहे, आमचं भारत सरकार, सध्याचं मोदी सरकार, की या माध्यमातून आम्ही 1 रुपया जर टाकला तर तो अख्खाच्या अख्खा 1 रुपया खाली शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होतो. परंतु त्याच ठिकाणी काँग्रेसच्या काळामध्ये 1 रुपया पाठवला तर 15 पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जायचे. आम्ही तसं केलं नाही. आणि आमच्या एका बटनवर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आमच्या एका बटनवर 21,000 करोड रुपये कुठल्याही मध्यस्थाविना शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले PM किसान सन्मान निधीचे, ही मोदीची गॅरंटी असं ते म्हणाले. परंतु आता त्यांच्या YouTube चॅनलवरनं मी ते भाषण ऐकत होतो आणि त्याच्या खाली कमेंट्स होत्या, एकही बॅड कमेंट नव्हती. हा मला एक आश्चर्याचा धक्का होता की एकही बॅड कमेंट नाहीये त्याच्यावर. आणि हे जे PM किसान सन्मान निधी आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की 6,000 रुपये आम्ही देतोय केंद्र सरकार, 6,000 रुपये राज्यातलं सरकार देतंय, असं 12,000 वार्षिक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळत आहे. आणि तेच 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 ते घोटताना दिसले. परंतु शेतकऱ्यांच्या म्हणणं असं आहे की आम्हाला ते नकोय. आता मोठ्या प्रमाणात आता आपण जेव्हा जनसामान्य शेतकऱ्यांबद्दल चर्चा करतो तर वेळेवर आता काल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 जमा झालेत, तर तो त्यांना थोडा क्षणिक आनंद आहे, परंतु त्यांच्या उत्पादन केलेल्या मालाचं उत्पन्नामध्ये रूपांतर होत नाही, त्याचा नफा त्यांना मिळत नाही, ते त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे. त्याच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळच्या सभेमध्ये भाष्य करणं गरजेचं होतं, परंतु त्याच्यावर ते बोलले नाही. त्यानंतर ते असं म्हणाले की काँग्रेस सरकारच्या काळात 100 सिंचनाच्या योजना खितपत पडल्या होत्या देशभरामध्ये, त्याला आम्ही चालना दिली, गती दिली. त्याचबरोबर महाराष्ट्रातील 26 ज्या योजना होत्या त्या 26 पैकी 12 योजना आम्ही पूर्ण केल्यात, बाकीच्या पूर्ण करतो आहोत असं ते म्हणाले. आता या सिंचनाच्या या सगळ्या गोष्टी झाल्यात. आता किसान, युवा, गरीब, नारी याच्याबद्दलही सरकारचं अभिनंदन आहे, पण शेतकऱ्याचं उत्पन्नाचं काय, त्याचं उत्पन्न वाढण्यासाठी सरकारकडे शाश्वत प्लॅन काय आहे? आणि सध्याच्या ह्या खालच्या आता तिथल्या खासदार भावना गवळी त्या म्हणतात की मैं मेरी झाशी नहीं दूंगी. अहो झाशी तुम्ही देणार नाही, ही लोकशाही आहे, तुमच्या बाजूला मतं पडणार नाही, तुम्हाला तुमची झाशी काही मिळणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं ज्या आत्मविश्वासाने मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणसाल तर त्याच आत्मविश्वासानं तुम्ही मैं मेरे किसानों को उसकी लागत से अधिक मुनाफा मैं देके रहूंगी असं तुम्ही का म्हणत नाही? या इकडच्या लोकांकडनं आपल्याला पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, कृषी मंत्री असतील यांच्या कानामध्ये शेतकऱ्याचा रोष जाणं गरजेचं आहे. जेव्हा तो रोष जाईल तेव्हा हे आपल्या बाजूची धोरणं त्या ठिकाणी आखतील. त्यानंतर पंतप्रधान म्हणाले की विदर्भ मराठवाड्यातील PM कृषी सिंचन आणि बळीराजा कृषी संजीवनी या दोन योजनेच्या माध्यमातून 80,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली आम्ही आणत आहोत किंवा त्या जमिनीला, तितक्या जमिनीला त्याचा लाभ होताना दिसत आहे. परंतु हे सगळं करत असताना शेतकऱ्याचं उत्पन्न वाढण्यासाठी सरकारकडनं शाश्वत उपाय करणं गरजेचे आहे, नाहीतर शेती सोडतील लोक, हे तुम्ही सरकार म्हणून लक्षामध्ये घ्या. मला काय काँग्रेस भाजप या ठिकाणी करायचं नाहीये, शेतकऱ्याची बाजू घेऊन या ठिकाणी बोलायचंय. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर शेतीतून शेतकरी काढता पाय घेतील आणि ते रोजगार होतील याची माझ्या मनामध्ये खूप भीती आहे. कारण की सध्या आपण जर बघितलंय तर घाम गाळून संपूर्ण जवळची तटपुंजी त्या पिकामध्ये टाकून ते गहू हरभरे आम्ही आणले आणि एका रात्रीमध्ये इतकं भयान गारपीट आणि अतिवृष्टी झाली, गहू झोपला, शाळू झोपली, हरभऱ्याचं तर पूर्ण त्या ठिकाणी हार्वेस्टिंगच होऊन गेली. मग आता जितका उत्पादन खर्च लावला होता त्यातला रुपयाही परत मिळणार नाही, अंगमेहनतही वाया जाणार आहे. अशामध्ये जगण्याचा पर्याय काय? म्हणून शेतकऱ्याने सुद्धा दुसरे उत्पन्नाचे साधनं शोधणं गरजेचे आहे. हे सरकार किती आली किती गेली यांनी नुसतं आपल्या मड्यावर नाच केलाय. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. आपलं कृषी योद्धा Dnyaneshwar Kharat patil हे फेसबुक पेज एका नालायक हॅकरनं हॅक केल्यामुळं आपण त्याच्यावर अपडेट टाकू शकत नाही, ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. तर ते पेज तुम्ही लाईक केलं असेल तर त्याला डिसलाईक करा, त्याला रिपोर्ट करा.
त्याचबरोबर आपलं आता नवीन फेसबुक पेज दिसतंय, हे पेज तुम्ही लाईक करा, त्या ठिकाणी आपल्या फेसबुकचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.